ही गोष्ट आहे पंजाबमधील एका शांत खेडेगावातील. अण्णाभाऊ आणि त्यांचा बलाढ्य बैल सर्जा हे दोघंही त्या गावात राहायचे. पण सर्जा हा फक्त बैल नव्हता, तो अण्णाभाऊंचा खरा मित्रच होता. आणि सर्जा अण्णाभाऊंच्या मुलासारखाच होता. म्हणूनच अण्णाभाऊ त्याची प्रत्येक बारीकसारीक काळजी घेत असे आणि सर्जाही आपल्या मालकावर जीवापाड प्रेम करत असे. एके वर्षी गावात अचानकच हवामान बदललं. आकाश काळं करड झालं. विजांचा कडकडाट सुरू झाला. प्रचंड वारा सुटला आणि मुसळधार पावसाने गाव दणाणून गेलं. गावचं संपूर्ण जीवन ठप्प झालं. रस्ते नदीसारखे वाहू लागले. घराघरात पाणी शिरलं. नदीला प्रचंड उफाण आलेला होता. गाव त्या पाण्याने घेरून घेतलं होतं. त्या भीषण पावसात अण्णाभाऊ घरात अडकले होते, तर सर्जा नदीकाठी असलेल्या जुन्या गोठ्यातच ना अडकलेला होता. पाण्याचा जोर इतका वाढला की गोठ्याचा जो लोखंडी दरवाजा होता तोही आता घट्ट बंद झाला होता. आता पाणी सर्जाच्या गळ्यापर्यंत पोचले होते. अण्णाभाऊंना सर्जाची काळजी वाटू लागली. जीवाची पर्वा न करता ते पावसात धावत नदीकाठी पोहोचले. गोठ्यापर्यंत पाणी पोहोचलेले होते. त्यांचा जीव थरथरला, कारण अर्धा गोठा नदीच्या पाण्यात बुडालेला होता. सर्जाला मालक आल्याची चाहूल लागली. दरवाजाच्या फटीतून सर्जाचे डोळे मालकाकडे पाहू लागले होते. आता अण्णाभाऊंनी प्रचंड ताकदीने गोठ्याच्या दरवाजाला लात मारली आणि दरवाजा उघडला. पाणी सर्जाच्या नाकापर्यंत पोचलं होतं. कसाबसा अण्णाभाऊ पाण्यात बुडून सर्जाला दावणीवरून सोडवतो, त्याला मोकळं करतो. पण तेवढ्यात पाण्याचा प्रचंड लोट आला. विजांचा कडकडाट झाला आणि गोठ्याचं छप्पर कोसळलं. लोखंडी पाईप थेट अण्णाभाऊंच्या डोक्यावरती आदळला आणि अण्णाभाऊ तिथेच बेशुद्ध होऊन खाली पडला. तो पाण्यावर तरंगू लागला. हे पाहून सर्जाचं हृदयच तुटलं आणि क्षणभरही न थांबता त्याने दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा एकदा आपल्या मालकाकडे धाव घेतली आणि आपल्या मालकापर्यंत पोहोचला. सर्जाने आपल्या मालकाला खांद्यावरती घेतलं. पाण्याचा प्रवाह आता दोघांनाही वाहवत घेऊन चाललेला होता. मात्र सर्जाने आपल्या मालकाला खांद्यावरून काही खाली पडू दिलं नाही. त्या क्षणी अण्णाभाऊंच्या डोळ्यात अश्रू दाटले. ते कुजबुजले आणि म्हणाले, सर्जा, तू नसतास तर आज मी वाचलोच नसतो रे.
तर सर्जाही जणू मनोमनच उत्तरला, मालका, अरे तूच माझं बळ आहेस. तूच नसशील तर माझ्या या जगण्याला काही अर्थच नाही रे. काही वेळानंतर पाण्याचा वेग आता कमी झाला होता. दोघंही नदीच्या किनाऱ्यापर्यंत पोचले होते. दोघंही थकले होते, परंतु सुखरूप आता बचावले होते. अण्णाभाऊ सर्जाच्या मानेला मिठी मारून रडू लागला. तो क्षण गावकऱ्यांच्या डोळ्यातही अश्रू आणणारा ठरला. त्या दिवसापासून ही घटना गावात प्रेरणादायीच बनली. पुढच्या पिढ्यांना जणू सांगितली जाणारी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.